ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
आज दिनांक 22 मार्च 2025 रोजी झालेल्या लोकअदालतमध्ये mundhva police स्टेशनकडील माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी लष्कर कोर्ट येथे दाखल असलेल्या पुढील गुन्ह्यांमध्ये शिक्षा लागलेली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 470/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 463/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 484/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 480/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 485/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 491/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 483/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 459/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 492/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 453/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 493/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 342/2024 BNS 281, गुन्हा रजिस्टर नंबर 373/2024 BNS 281 प्रमाणे या सर्व आरोपीस 1100 रुपये दंड व दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा देण्यात आली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 454/2024 BNS 285 प्रमाणे आरोपीस 500 रुपये दंड व दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा देण्यात आली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 474/2024 BNS 287 प्रमाणे आरोपीस 1800 रुपये दंड व दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा देण्यात आली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 29/2025 BNS 287 प्रमाणे आरोपीस 1800 रुपये दंड व दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा देण्यात आली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 238/2024 भादवी 336, 188, 283 प्रमाणे आरोपीस 450 रुपये दंड व दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा देण्यात आली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 28/2025 BNS 287 प्रमाणे आरोपीस 1800 रुपये दंड व दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा देण्यात आली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 131/2024 BNS 281 प्रमाणे आरोपीस 1100 रुपये दंड व दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा देण्यात आली आहे. सिगारेट तंबाखू अधिनियम 7(2) 20(2) कलमप्रमाणे 26 केसेस, एकूण रक्कम 5200 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. सिगारेट तंबाखू अधिनियम 6(24) कलमप्रमाणे 3 केसेस, एकूण रक्कम 600 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली.
मुंबई पोलीस कायदा कलम 33 क्ष RW 131 कलमाने सहा केसेस, एकूण 6000 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. मुंबई पोलीस कायदा कलम 102, 103 प्रमाणे एक केसेस निकाली 1600 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. माहितीस्तव सविनय सादर निळकंठ जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मुंढवा पोलीस स्टेशन, पुणे. 22 मार्च 2025 रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, लष्कर कोर्ट, पुणे येथे झालेल्या लोक अदालतमध्ये वानवडी पोलीस स्टेशनकडील दाखल असलेल्या खालील गुन्ह्याचे व खटल्यांचे निकाल लागले आहेत. भारतीय न्यायसंहिता 185 व मोटर वाहन कायदा 3(1) 181 प्रमाणे एक केस 2500 रुपये दंड किंवा 2 दिवस साधा कारावास. महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 112/117 प्रमाणे तीन केसेस, सहा आरोपी, प्रत्येकी 200 रुपये दंड, एकूण 1200 रुपये. महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 33 क्ष RW प्रमाणे 131 प्रमाणे 17 खटले, 8500 रुपये दंड. तंबाखूजन्य पदार्थ कोपताप्रमाणे 55 खटले, 11,000 रुपये दंड, असे एकूण 76 खटले निकाली काढण्यात आले असून 23,200 रुपये दंड भरून घेण्यात आलेला आहे. शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी लोक अदालतमध्ये माननीय लष्कर न्यायालय पुणे यांनी मुंबई पोलीस अधिनियम कलम 33 क्ष RW प्रमाणे एकूण 43 केस निकाली काढले. प्रत्येकी 1000 रुपये दंड, एकूण दंड 43,000 रुपये. सिगारेट तंबाखू कोपता कायद्याप्रमाणे एकूण 52 केस निकाली काढले. प्रत्येकी 200 रुपये दंड, एकूण दंड 10,400 रुपये. मुंबई पोलीस अधिनियम कलम 112/117 प्रमाणे एक केस, एकूण दंड 200 रुपये. अशा प्रकारे माननीय लष्कर न्यायालय पुणे यांनी हडपसर पोलीस ठाण्याकडील एकूण 96 केसेस निकाली काढले असून एकूण दंडाची रक्कम 53,600 रुपये जमा करून घेतलेली आहे. माहितीकरिता सादर संजय मोगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू.